नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 17 ऑगस्ट 2025, वार रविवारला सिल्लोड तालुक्यातील बरेच शेतकरी Mahaganga Seeds कंपनीच्या हायब्रिड मिरची करिश्मा पीक पाणी आलेले आहेत.
नमस्कार.
तर योगेश भाऊ अमृते, जळकी येथील प्रगतशील शेतकरी आहे, त्यांच्यातून दोन दोन शब्द सांगते. नमस्कार योगेश भाऊ.
नमस्कार.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
योगेश कैलास अमृते, राहणार जळकी घाट, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर तुम्ही स्वतः महागंगा सीडची करिश्मा लावलेली आहे.
हो.
तर तुम्हाला इतर वाहनापेक्षा काय वाटलं होतं?
मालाचं प्रमाण जो फळाचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. बाकीच्या मालापेक्षा जो आहे ना, फळ जास्त लागतात आणि झाडाचे डेव्हलपमेंट खूप जास्त प्रमाणात मोठा, झाड खूप मोठं होते जास्त. आणि क्वालिटीमध्ये म्हटलं तर फळांचे प्रमाण जे आहे ना, खूप जास्त आहे, बघून घ्या.
तर तुम्ही आज कोल्हापूरला आलेले आहे, बरोबर आहे?
हो.
तर इथला आणि तुमच्याकडचा काय कॅनोपीच्या झाडाच्या कॅनोपीचा आणि त्याचा काय फरक वाटला जसं बाकीच्या इतर वाहनामध्ये?
इतर वाहनापेक्षा हे जे वाहन आहे जास्त डेव्हलप होतं. माझ्या हेतूने तरी एक आजपर्यंत पाहिले नाही कधी अशा प्रकारे प्लॉट कधी बघितला नाही. हा जास्त प्रमाणात म्हणजे डेव्हलप होतो आणि क्वालिटी म्हणजे वाढ वाढ जास्त होते, फुटवा जास्त आहे, वाढ जास्त आहे आणि फ्रूट पण जास्त लागतं याला.
झाडाला माल भरपूर आहे का?
हा, हे काय
तर तुम्ही
फुटव्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळं माल पण जास्त लागतो.
तुम्ही स्वतः परत लागवड करणार आहे?
हो, 100%.
आणि परिसरातले शेतकरी आहेत, त्यांना काय सांगू शकता?
माझ्या हेतूने तरी आपल्या सर्व शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे, कारण एक चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे आपल्याला. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपण स्वतः एक 2000 तरी एक लावून बघा. ज्याला म्हणजे विश्वास नाही त्या लोकांनी 2000 तरी लावून बघायला काही हरकत नाही.
महागंगा सीडची कुठली व्हरायटी?
महागंगाची आपली करिश्मा.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद हा.